जिजाऊची वारकऱ्यांसाठी मोफत पंढरपूर दर्शन सेवा. शहापूर तालुक्यातील हजारो भाविकांनी पांडुरंगाच्या दर्शनासाठी मोफत पंढरपुरी वारी करावी यासाठी जिजाऊ संघटनेचे अध्यक्ष तथा शिवसेना उपनेते निलेश सांबरे यांनी मोफत पंढरपूर वारीचे आयोजन केले आहे. यंदाच्या वर्षीही या वारीत शहापूर तालुक्यातील हजारो वारकरी सहभागी झाले आहेत. शहापूर बस आगारात शिवसेना जिल्हाप्रमुख मारुती धिरडे, जिजाऊच्या हरेश पष्टे यांच्या हस्ते श्रीफळ वाढवून मोफत पंढरपूर दर्शन सेवेचा शुभारंभ करण्यात आला. पांडुरंगाच्या भेटीसाठी निघालेल्या वारकऱ्यांशी संवाद साधत वारीसाठी उपस्थितांनी वारकऱ्यांना शुभेच्छा दिल्या. हरिनामाचा गजर करत एस टी बस या पंढरपूरच्या दिशेने रवाना झाल्या.
पंढरीची वारी म्हटली की सर्व भक्त हे पांडुरंगाच्या दर्शनासाठी आतुरलेले असतात. कुठल्या ना कुठल्या मार्गाने पांडुरंगाच्या दर्शनाला जावं ही प्रत्येकाची मनोभावना असते, इच्छा असते आणि ही इच्छा पूर्ण करण्याचं काम या एक सर्वसामान्य शेतकऱ्याचा मुलगा निलेशजी सांबरे लाखो रुपये खर्च करून हा करत असतोय. त्याचं म्हणणं असं आहे का परमेश्वराचं दर्शन जेव्हा, पांडुरंगाचं दर्शन जेव्हा वारकरी घेतात, हे त्यांच्या आयुष्यातलं फार मोठं पुण्य असतं आणि हे सर्व आतुरलं कुठेतरी प्रेम असतं, ते पांडुरंगाच्या जाऊन दर्शन उतल्यानंतर सर्व भक्त असतात हे तृप्त झालेले असतात. मी पांडुरंगाला विनंती करेन, परमेश्वरा पर-, प्रार्थना करतोय का पांडुरंगा, जसे आमचे हे भक्त आपल्या भेटीसाठी आपल्या दर्शनात आतुरले असतात त्यांना सुखरूप घेऊन जा आणि पुन्हा त्यांना सुखरूप घरापर्यंत सोड, एवढी पांडुरंगाच्या प्राण पांडुरंगाला मी प्रार्थना करतोय आणि सर्वांना या आजच्या कार्यक्रमामध्ये शुभेच्छा देतोय. आणि माननीय लोकनेते आपले निलेश सांबरे साहेब यांना पांडुरंग भरपूर आयुष्य देवो आणि अशी सेवा करण्याची त्यांना वारंवार सेवा करण्याची संधी देवो अशी पांडुरंगाला मी प्रार्थना करतो. चरणांच्या नतमस्तक होतो.
जिजाऊ संस्थेचे आमचे संस्थापक अध्यक्ष माननीय निलेशजी सांबरे साहेब तसेच शिवसेनेचे उपनेते यांच्यामार्फत आज शहापूरमधून जवळजवळ साठ ते सत्तर बसेस आणि पूर्ण ठाणे आणि पालघर जिल्ह्यामधून अडीचशे बसेस या पंढरपूरच्या दिशेने रवाना होत आहेत. आज शहापूर बस डेपोमधून जवळजवळ दहा बारा बस शहापूर बस डेपोमधून आणि प्रत्येक जिल्हा परिषद गटातून दोन दोन तीन तीन बस अशा पद्धतीने नियोजन केलेलं आहे की शहापूरच्या लोकांना, ज्या गरीब जनता आहे यांना पंढरपूरचं दर्शन कधी होत नव्हतं, ते दर्शन घडवण्याचं काम माननीय निलेशजी सांबरे साहेब यांच्यामार्फत होत आहे. ही चांगली संकल्पना गेल्या वर्षीपासून जिजाऊने लागू केलेली आहे. त्याचा प्रतिसाद प्रचंड वाढत आहे. आज जवळजवळ साठ ते पासष्ट बसट बसेस या एकट्या शहापूर तालुक्याला त्यांनी दिल्या, त्याबद्दल आम्ही त्यांचे मनापासून शहापूरकरांच्या वतीने आभार मानतो.